सरदवाडी रोडलगत असलेल्या उपनगरातील कोणत्याही नागरिकांच्या आरोग्य, वैद्यकीय, शैक्षणिक तसेच धार्मिक कार्य असो वा नागरी सुविधा असो त्यात नेहमी पुढाकार घेऊन सर्व कामे मार्गी लावणारे माजी नगरसेवक सोमनाथ पावशे यांच्या संकल्पनेतून व सहकार्याने तसेच लोकसहभागातून नाशिक पुणे हायवे लगत असलेल्या अयोध्यानगर उद्योग भवन या ठिकाणी भव्य प्रभू श्रीराम मंदिर माजी नगरसेवक पावशे यांनी येथील मोकळ्या जागेत मागील वर्षी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते श्रीराम मंदिर बांधण्याचे काम सुरू करून ते पूर्णत्वास नेले. सोमवार दिनांक एकतीस मार्च ते तीन एप्रिल या दरम्यान मंदिर जीर्णोद्धार व श्रीराम प्राणप्रतिष्ठापना कार्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान सजवलेल्या रथात आकर्षण प्रभू श्रीराम, लक्ष्मण, माता सीताई, हनुमान व साईबाबा यांचं मनमोहून टाकणाऱ्या मूर्तीचे सवाद्य अशी मिरवणूक देखील काढण्यात आली. या धार्मिक सोहळ्यात मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत प्रधान संकल्पना, देवता स्थापना, गणेश पूजन, जलनिवास पूजन व आरती असे धार्मिक विधी संपन्न झाले. तर बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत प्रधान संकल्पना देवता स्थापना, शांती स्थापना विधी, शांतिक पौष्टिक कुटीर होम, अग्निमंथन, हवन, ध्याननिवास, सायंकाळी पूजन व आरती देखील करण्यात आली. तर गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी तर सकाळी नऊ ते साडेबारा वाजेपर्यंत प्रधान संकल्पना देवता स्थापन, श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, कलशरोहण, ध्वजारोहण, पूर्णाहुती, धार्मिक कार्यक्रम असे संपन्न झाले. तर सायंकाळी पाच ते सात या वेळेत संगमनेर, चिंचोली गुरव येथील हरिभक्त पारायण अभिषेक महा महाराज सांगळे यांचे कीर्तन देखील संपन्न झाले. सात ते दहा वाजेपर्यंत भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने या धार्मिक सोहळ्याची सांगता देखील करण्यात आली.
शाळेची जेवढे काही पुस्तक असतील, वह्या सुद्धा असतील, त्यांची सर्व व्यवस्था साहेबांनी केली. आणि विशेष म्हणजे आज खरं पाहिलं तर अभिमानाची अत्यंत गोष्ट आहे, ती म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे साहेबांनी सात मंदिरं सिन्नर तालुक्यामध्ये बांधलेली आहेत. सात मंदिरं म्हणजे सोपं नाहीये. हा, माणसाला एक मंदिर जर बांधायचं असलं तर माणसं चांगल्या चांगल्या माणसाच्या अंगावर काटे उठत तर. आणि एवढंच हे होत असताना महाराज ह्या कार्यकर्ता चांगले कार्य करण्याकरता बरेचसे माणसं आडवे येत असतात. माणसं म्हणतात चांगलं काम करायला निघालो कुत्रच आडवं आलं आणि मांजरच आडवं आलं. चांगलं काम करायचं असेल ना कुत्रा माणसं जास्त करून आडवी येत नाही, माणसं जास्त आडवी येत असतात.
हा, साहेबांच्या जीवनातून बघितलं बरीचशी माणसं आडवी आली बरं का, परंतु तरी सुद्धा त्यांचे जे सहकारी होते त्यांनी सुद्धा अतिशय लोकसहभागामधून आणि सहकार्य करून साहेबांचं कार्य पूर्ण केलं. आणि त्याच कार्याची पोचपावती म्हणजे प्रभू रामचंद्रजींचं मंदिर या ठिकाणी उपस्थित झालंय. खरं पाहिलं तर उद्या जो कोणी या मंदिरामध्ये जाईल, मंदिरामध्ये घरामधून मंदिरात जाण्याला सुद्धा पुण्य लागतं आणि ते पुण्य जर कोणाच्या वाट्याला जात जाणार असेल तर साहेबांच्या वाट्याला आहे महाराज. मंदिरात जाण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं आणि कीर्तनात येण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं महाराज. म्हणून साहेबांच्या जीवनामध्ये त्यांनी अनुभवलं आणि आज मोठ्या डामडौलामध्ये प्रभू रामचंद्रजींचं मंदिर या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा प्रभू रामचंद्रजींचं सर्वांनी एकदा मोठ्या प्रेमानं भजन करायचंय. रघुपती राघव राजा
धार्मिक सोहळ्यास नाशिक जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक आदरणीय प्रकाशभाऊ वाजे तसेच खासदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांनी भेट देत येथील मंदिरातील श्री प्रभू राम यांचे मनोभावे दर्शन देखील घेतले. येथील भाविकांच्या वतीने त्यांचे स्वागत देखील करण्यात आले. यावेळी सुरू असलेल्या कीर्तन सोहळ्यात भाविकांनी हजारोंच्या संख्येने लाभ घेतला. तर धार्मिक सोहळ्यास माजी जिल्हा परिषद सदस्य समितीने माणिकराव कोकाटे यांनी देखील कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वतीने उपस्थिती दर्शवत येथील प्रभू श्रीराम मंदिरात दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात आले. हजारोंच्या संख्येने भाविकांनी येथील महाप्रसादाचा देखील लाभ घेतला.
आपले माजी नगरसेवक सोमनाथजी पावसे यांच्या सहकार्यातनं आणि यांच्या संकल्पनेतनं आज आपण राम मंदिराच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. खरं तर मंदिर बांधण्यासाठी पण फार मोठं पुण्य लागतं आणि प्रत्येकाच्या नशिबात ती गोष्ट नसते. मात्र सोमनाथदादांच्या सहकार्याने आपल्या परिसरामध्ये, ते आता मला सांगत होते, सातवं मंदिर आहे. निश्चितपणाने एक अतिशय सुंदर अशी संकल्पना. आठवा मंदिराचं एक काम सुरू करताय गजानन मंदिराचं. सुंदर संकल्पना आहे. अध्यात्म, आपलं धर्म, आपली संस्कृती हे जपणं खऱ्या अर्थाने आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि या कर्तव्याचं पालन सोमनाथ दादा असतील, परिसरातील सगळे नागरिक असतील, ते अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. सहा तारखेला रामनवमी आहे आणि खरं तर रामनवमीचं औचित्य साधून आज इथे या मंदिराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मुहूर्त बघून करण्यात आलेली आहे. मी नामदार कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने सोमनाथ दादा असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांच्या निश्चितपणे मनापासून आभार मानते. मंदिराचं काम निश्चितपणे त्यांनी केलेलं आहे आणि मला खात्री आहे की मंदिर झालं म्हणजे काम पूर्ण झालं असं नाही. आपल्याला पेवर ब्लॉक, सभा मंडप या सगळ्याच गोष्टी कालांतराने लागणारच आहे आणि त्याच्यासाठी निश्चितपणाने आम्ही कटिबद्ध आहोत, हेही आज या निमित्ताने आपल्या सगळ्यांना सांगते. खरं तर आज ह्या परिसरातले खूप नागरिक इथे जमलेले आहे. काही महिन्यांपूर्वी प्रचाराच्या निमित्ताने प्रत्येकापर्यंत येऊन हात जोडून मतदान करायची विनंती आम्ही केलेली होती आणि आपण सगळ्यांनी आमच्या या विनंतीचा मान ठेवून आम्हाला निश्चितपणाने भरपूर मतदान केलं, आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवले. तर खरं तर आज हे औचित्य साधून मी आपल्या सगळ्यांचे नामदार कोकाटे साहेब यांच्या वतीने मनापासून आभार मानते की तुम्ही भरघोस मतांनी कोकाटे साहेबांना निवडून दिलं आणि तुमच्या आशीर्वादाने आज ते कृषी मंत्री झालेले आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही कुठे काही कमी पडू देणार नाही याची खात्री मनामध्ये शंभर टक्के बाळगा. तुम्हाला लागेल त्या सोयी सुविधा असतील, रस्ते असतील, तुमचे सभा मंडप असतील, हे करून त्याची जबाबदारी आमची आहे आणि ती शंभर टक्के आम्ही पार पाडू, हे सुद्धा आज आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते. पुनश्च एकदा आयोजकांचे, सोमनाथ दादांचे, आपल्या सगळ्यांचेच इथे बोलवून सत्कार केला त्याबद्दल आभार मानते आणि आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय श्रीराम.
भाविकांच्या मनातील प्रभू श्रीरामाचे मंदिर या ठिकाणी उभे करून नागरिकांच्या धार्मिक भावना जपल्याने परिसरातील नागरिकांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावशे यांच्या यांचा सपत्नीक सत्कार करून मनोभावे आभार देखील मानले आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देखील दिल्या. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी माऊली. मी उत्तम मारुती पडवळ, उद्योग भवन या ठिकाणी मी राहत आहे. तर या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक आदरणीय सोमनाथ साहेब पावशे यांनी आमच्या उद्योग भवन या परिसरामध्ये श्री दत्त श्री संत एकनाथ महाराज मंदिर या ठिकाणी भव्य दिव्य असं साहेबांच्या सहकार्यातून भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलेलं आहे. तरी आमच्या उद्योग भवन परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी आदरणीय सिन्नरभूषण सोमनाथ साहेब पावशे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे साहेबांनी काही थोड्या कालावधीमध्येच काही थोड्या कालावधीमध्ये आपल्या जवळच्या नगरामध्ये कमीत कमी आतापर्यंत आठ मंदिराचं बांधकाम मोठ्या सहकार्यातून, साहेबांच्या मोठ्या सहकार्यातून मंदिराचे अनेक कामं झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता मी अयोध्यानगर या ठिकाणी नुकतंच आजच लोकार्पण झालेलं मंदिर श्री प्रभू रामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली सिन्नर नगरी आणि त्या सिन्नर नगरीमध्ये आजच श्री प्रभू रामचंद्र रायांचं मोठ्या उत्साहात गेल्या चार दिवसापासून महायज्ञ सोहळा चालू होता आणि आज त्या कार्यक्रमा कार्यक्रम पूर्ण झाला आहे. त्यासाठी आदरणीय नाशिक भूषण आदरणीय श्री सोमनाथ साहेब पावशे यांच्या लोक यांच्या व सहकार्यानं आणि लोकवर्गणीमधून हे भव्य दिव्य असं प्रभू राम रायांचं मंदिर उभं राहिलेलं आहे. तरी अयोध्यानगर समिती मित्रमंडळ यांच्या वतीनं मी साहेबांचं हार्दिक स्वागत करतो. अभिनंदन, धन्यवाद.
आज या ठिकाणी सिन्नर नगरीमध्ये अतिशय सुंदर सभा समारंभ पार पडलेला आहे. माननीय पावशे साहेब नगरसेवक यांच्या माध्यमातून हा सोहळा पार पडलाय. या सोहळ्यासाठी अनेक नगरातील लोक उपस्थित आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन आहे. महाप्रसादाचं या ठिकाणी नियोजन झालं. त्याचबरोबर या ठिकाणी राम मूर्ती बसवण्यात आली आणि या सगळ्या नगरवासियांचं या ठिकाणी योगदान आहे. एक रुपयापासून एक लाख रुपये देणाऱ्या देणगीदारांचं हार्दिक आभार, मंडळ आभारी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक जणांनी श्रमदान, ज्ञानदान, त्याचबरोबर वस्तू स्वरूपाने दान ज्यांनी केलं त्यांचे आभार. माननीय पावशे साहेबांचे अनेक उपक्रम या ठिकाणी त्यांनी घेतले. शिबिर असेल, त्याचबरोबर लसीकरण असेल, त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी गेली आठ मंदिरं या ठिकाणी नगरामध्ये बांधले, आठवं चालू आहे आणि सातवं मंदिर या ठिकाणी झालं पूर्ण की राम मंदिर आपल्याला सगळ्यांना हिंदूंना या ठिकाणी अभिमान आहे. असंच त्यांचं कार्य घडत राहावं.
बोलण्यास इतका आनंद वाटतोय की मी आणि तुम्ही बघत असाल इथं सर्व राम भक्त आणि भाविक इथं काही हजारोच्या संख्येने जमलेले राम भक्त आणि भाविक तुम्ही बघत आहात. इथे इथे एक असं लोकेशन किंवा अशी एक जागा होती काही दिवसापूर्वी, इथे फक्त ज्ञानदा पार्क नावा ज्ञानदा पार्कच्या नावानेच इथे या लोकेशनला ओळखलं जायचं. आसपास जे एम डी कॉलेज, उद्योग भवनचे जे उद्योग भवनला खेटून जे उद्योग भवन किंवा कॉलेज किंवा ज्ञानदा पार्क म्हणूनच या लोकेशनला ओळखलं जायचं. बाकी घाणटेकडी म्हणून या जागेला ओळखलं जायचं. तिथं ज्ञानदा पार्कचं जेव्हा साईट चालू झाली तेव्हा हे एक मंदिर साईबाबा मंदिर मंदिर म्हणून एक अर्ध मंदिर अर्ध मंदिर बांधलं होतं आणि ते मंदिर कमसे कम आठ ते दहा वर्षापूर्वी असंच स्थगित होतं. इथं पूर्ण पूर्ण नगरातील सर्व इथं अयोध्या नगर म्हणून आज जे नगर उभं नवीन उभं राहिले, तर इथं असं बघितलं तर लोक इथं यायचे आणि इथं उभे राहून असं बोलायचे की हे काय, ते असे वाटायचे की ही स्मशानभूमी असे वाटायचे. आम्ही नगरातील सर्व रहिवाशांनी इथं बघितलं हे खूप चांगलं नाही आणि आपल्या नगरातील माजी नगर नगरसेवक श्री सोमनाथ पावशे साहेब आम्ही यांच्या कानावर टाकले की हे लोक जे येत आहे किंवा आमचे जे पाहुणे येत आहे असे बोलताय की हे काय उभं इथं असे एक स्मशानभूमी उभी आहे का काय, ते आम्हाला थोडे खटकलं आणि आम्ही सर्व इथे जमलेले सर्व नगरातील सर्व लोकांनी एक पावशे साहेबांना एक विनंती केली की तुम्ही तुम्ही थोडा पुढाकार घेऊन इथं एक मंदिर उभं करावं, कोणतं ना कोणतं एक मंदिर उभं करावं. तेव्हा सोम श्री सोमनाथ पावशे साहेबांनी इथे बघितलं, वरती एक शिवजीचं मंदिर सुद्धा त्यांनी उभं केलंय आणि खाली श्रीकृष्णांचं मंदिर आहे. तर साहेबांनी एक बघितलं की आपलं एक राम मंदिर गावामध्ये फक्त राम मंदिर दोन आहे आणि एक तिसरं राम मंदिर पूर्ण सिन्नर नगरीमध्ये दोनच राम मंदिर होते. तर त्यांना असं वाटलं की ह्या आपल्या आडव्या फाट्यापासून जर वरती एकही राम मंदिर नाहीये तर आपण एक इथे भव्य दिव्य असं एक राम मंदिर निर्माण करू. या संकल्पनेतून त्यांनी एक पुढाकार घेऊन नगरातील सर्व भाविकांची एक मीटिंग घेऊन त्यांनी पुढाकार घेऊन इथे राम मंदिर भव्य दिव्य असं एक राम मंदिर उभं केलंय.
जय प्रभू रामचंद्र. आज ह्या भव्य दिव्य सोहळ्यानिमित्त लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने जे जनसम जनसमुदाय इथं ओ ओसरला आहे, सगळ्यांना इथं अन्नदानाचं एकदम महापुण्य काम आणि सगळ्यात महत्त्वाची हिंदू धर्माची संस्कृती राम प्रभू रामचंद्राचं मंदिर इथं आता स्थापन झालेलं आहे. त्या निमित्ताने आता ह्या नगरामध्ये नुसतं राम मंदिरच नाही तर ही अयोध्या नगरी तयार झालेली आहे. तर या अयोध्या नगरीमध्ये असले वसलेले राम या प्रभू रामचंद्राचा दिवसेंदिवस रोजच सगळ्या भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि अशीच ह्या हिंदू संस्कृतीची पुढे परंपरागत वाटचाल सुरू ठेवावी अशी मी सर्व भाविक भक्तांना नम्रतेची विनंती करतो. जय श्रीराम.
नमस्कार. आज या ठिकाणी अयोध्यानगर या ठिकाणी, या एरियाचं नाव जरी अयोध्यानगर असलं परंतु अयोध्येमध्ये श्रीरामाचं वास्तव्य मात्र नव्हतं आणि माननीय पावशे साहेबांच्या संकल्पनेतून, सहकार्यातून आणि नगरातील सर्व नागरिकांच्या लोकसहभागातून आज अयोध्यानगरमध्ये या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्या परिसरामध्ये साहेबांनी एकंदरीत सात ते आठ मंदिरांची या ठिकाणी उभारणी केलेली आहे.
आणि थोड्या दिवसात रामनवमी येऊ घातलेली आहेत. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी रामरायाचं भव्य असं मंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. युवा पिढी, तरुण कार्यकर्ते यामध्ये सहभागी होत आहेत आणि या राम मंदिर उभारणीसाठी योगदान देणारे सर्व देणगीदार, सर्व प्रायोजक, संयोजक, हितचिंतक या सगळ्यांच्या योगदानातून हे जे मंदिर उभं राहिले आहेत या सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि विशेषतः पावशे साहेब आणि त्यांचं सर्व सहकारी मंडळ यांनी जे या ठिकाणी योगदान देऊन हे मंदिर उभारलेलं आहे.
आज या ठिकाणी अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न होत आहे आणि हा भव्य दिव्य असा सोहळा आपल्या नगराचे माजी नगरसेवक पावसे साहेब यांच्या सहकार्याने आम्ही बघत आहोत. तोही याची देही आणि याची डोळा हा संपूर्ण सोहळा बघण्याचं भाग्य आम्हा सर्व सिन्नरकर वासियांना लाभलेला आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये किंवा या संपूर्ण मंदिराच्या उभारणीमध्ये आदरणीय पावसे साहेबांनी जे सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या संकल्पनेतनं आतापर्यंतचे जे अनेक मंदिरं सिन्नरमध्ये उभी राहिलेली आहे त्यातलंच एक मंदिर हे आज इथे स्थापन झालेलं आहे आणि त्याच्या प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होऊन आणि आज हा अतिशय भव्य दिव्य असा भंडाऱ्याचा कार्यक्रम जवळपास हजारो लोकांनी इथे महाप्रसादाचा लाभ घेत आहे आणि अजूनही महाप्रसाद सुरू आहे. पावसे साहेब असतील, संपूर्ण नागरिक या नगरातील संपूर्ण नागरिक असतील, त्यांनी संपूर्ण या लोकांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी खूप असं मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
सर्वप्रथम मी सोमनाथ भाऊ पावसे आणि मेघाताई पावसे यांचे अभिनंदन करते की या दोघांमधून या दोघांनी मिळून जे राम मंदिरासाठी सहकार्य केले आणि यांच्याच सहकार्यामधून जे आमचे सर्व लोक तयार झाले याबद्दल सर्व लोकांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करत आहे. हे राम मंदिर चौदा वर्षापासून असेच पडलेले होते. आम्ही इथे चौदा वर्षापासून राहतो, परंतु इथे कोणीही मनावर घेतले नाही. परंतु सोमनाथ भाऊ पावसे यांनी मनावर घेऊन हे राम मंदिर उभारण्याचे काम खूप जोराजोराने सुरू केले. तर त्याबद्दल मी त्यांचे आणि मेघाताई पावशेंचे खूप मनापासून अभिनंदन करते. या राम मंदिरासाठी ज्या ज्या लोकांनी मोलाचे सहकार्य केले त्यांचेही अभिनंदन करते आणि असेच कार्य भाऊ आणि ताई यांच्याकडून घडत राहो हीच मी श्रीराम प्रभू चरणी प्रार्थना करते. एवढे बोलून मी.